आज आपल्या प्रत्येकालाच आयुष्यात काही ना काही मिळवायचं आहे, पण ते कसे मिळवावे, कुठून सुरुवात करावी तेच नेमके कळत नाही. त्यामुळे आज मी तुमच्याशी ध्येयसिद्धीची ही 7 सूत्र शेअर करणार आहे. पहिलं सूत्र, तुम्ही तुमचे ध्येय ठरवा. फ्रेंड्स, स्टीफन कोवे एके ठिकाणी म्हणतात की यशाची शिडी कसोशीने चढण्या अगोदर एकदा चेक करा की ती शिडी योग्य बिल्डिंगला टेकली आहे की नाही. तुम्ही जेव्हा काम करत असता, मेहनत घेत असता, तेव्हा तुमच्या डोक्यात तुम्हाला काय मिळवायचे आहे हे क्लिअर असणे फार महत्वाचे असते. अदरवाईज तुमच्या मेहनतीला अर्थ उरत नाही. सोपा वाटणारा हा टप्पा फार महत्वाचा आहे. हा बिल्डिंगच्या पिलरप्रमाणे आहे, ज्या निर्णयाच्या आधारावर तुमच्या आयुष्याची रूपरेषा ठरते. त्यामुळे नीट शांत डोक्याने विचार करून तसेच तुमच्या जवळच्या मित्रासोबत अथवा पालक, शिक्षक यांसमवेत चर्चा करून निर्णय घेऊ शकता तुम्ही. दुसरं सूत्र, तुमचं ध्येय कागदावर लिहून काढा. लिहून काढल्याने त्यात स्पष्टता येते, त्यास मूर्त स्वरूप प्राप्त होते. त्या उलट लिहून न काढलेलं ध्येय म्हणजे परिकल्पना होते, त्यात अस्पष्टता, गोंधळ निर्माण होतो. तिसरं सूत्र, वेळेची मर्यादा ठरवा. वेळेची मर्यादा नसेल तर ध्येयप्राप्तीची घाई नसते. वेळेच्या या मर्यादेमुळे काम पूर्ण करण्याची निश्चित जबाबदारी तुम्ही स्वीकारता. चौथं सूत्र, आवश्यक कामांची यादी तयार करा. तुमच्या ध्येयासाठी आवश्यक त्या कामांची यादी तयार करा. तुम्हाला पुढे जाण्यासाठी ही यादी योग्य मार्ग दाखवेल. पाचवे सूत्र, यादीला योजनेचे रूप द्या. तुमची यादी तयार झाल्यावर त्यातील अगोदर करावयाचे काम, नंतर करावयाचे काम याची नीट वेळ देऊन विभागणी करा. यामुळे तुमचे मोठे ध्येय या छोट्या छोट्या कामात विभागल्याने ते गाठणे सोपे वाटेल. फक्त ध्येय लिहून ठेवण्यापेक्षा जर का त्याला गाठण्यासाठी आवश्यक कामांची यादी करून त्याची नीट विभागणी केली तर ते जास्त प्रभावी ठरेल आणि त्यामुळे तुम्ही जास्त उत्पादक व्हाल. सहावे सूत्र, तुमच्या योजनेची लगेच अंमलबजावणी करा. ज्यावर काहीही काम केले जात नाही अशा उत्कृष्ट योजनेपेक्षा ज्या योजनेवर उत्साहाने काम केले जात आहे अशी साधारण योजना जास्त चांगली असते. त्यामुळे तुमच्या योजनेतील अगोदर करायच्या कामांची अंमलबजावणी लगेच सुरू करा. सातवे सूत्र, संकल्प करा. रोज तुमच्या ध्येयासंबंधी काही ना काही संकल्प करा. म्हणजे जर का मला नवीन भाषा शिकायची असेल तर मी संकल्प करेल की आज त्या भाषेचे नवीन 10 शब्द अर्थासहित समजून घेईल. अशा प्रकारचे दररोज संकल्प करा.
काम कोणतेही असो, महत्त्वाचा नियम हा की त्यात खंड पडता कामा नये. एकदा चालायला लागल्यावर चालत राहा, थांबू नका. याने तुम्ही अजून प्रोडक्टिव्ह व्हाल. त्यामुळे लगेच या सातही सूत्रांची अंमलबजावणी करायला सुरू करा. एक टीप, जेव्हा तुम्ही कामांची यादी लिहाल तेव्हा ती प्रेझेंट टेन्समध्ये लिहा. म्हणजे मी नवीन भाषा शिकणार आहे तर यादीत असं लिहा की मी दररोज अमुक भाषेत संभाषण करतो. जर तुम्ही सायकल शिकत असाल तर असं लिहा की मी रोज 2 तास सायकल चालवतो. असं लिहिल्याने ते अधिक सकारात्मक होईल.